नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, MPSC गट क क्लर्क पदासाठी जी परीक्षा झाली होती, आता त्याचा निकाल आल्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे, म्हणजेच Skill test होणार आहे आणि त्याची तयारीही मुलांनी सुरू केलेली आहे. रिझल्ट जरी बाकी असला तरी स्किल टेस्टची तयारी या ठिकाणी कॅन्डिडेट करताय, कारण की आतापर्यंतची ही सर्वात मोठी संधी आलेली आहे. भरपूर जागा यामध्ये क्लर्कच्या म्हणजेच लिपिक पदाच्या होत्या आणि त्यासाठी उमेदवार जे आहेत ते प्रॅक्टिस करताय. तर पहा मित्रांनो, टायपिंग टेस्ट संदर्भात बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न असतात की किती चुका आपल्याला माफ आहेत. तर त्यामध्ये या ठिकाणी आयोगाने अगोदरच एक परिपत्रक काढलेलं आहे मागच्या परीक्षेसंदर्भात, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की किती मिस्टेक्स ह्या अलाउड असतात स्किल टेस्टमध्ये. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हे तुमचं परिपत्रक आहे. या परिपत्रकाची दिनांक जर आपण पाहिली तर 20 नोव्हेंबर 2023 रोजीचं हे परिपत्रक आहे. लिपिक टंकलेखक 2021 व कर सहाय्यक 2021 संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीच्या बाबत, म्हणजे टंकलेखनाची जी कौशल्य चाचणी असते ज्याला आपण Skill test असे म्हणतो, तर त्याच्या संदर्भात हे परिपत्रक आहे. यावरून तुम्हाला एक अंदाज जो आहे तो येऊ शकतो. इथे पहा, इथे त्यांनी त्या परीक्षेसंदर्भात माहिती दिलेली आहे की 31 मे 2023 रोजी लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्यात आली होती. म्हणजे मागच्या वेळेस ही जी टंकलेखन चाचणी होती ती तुमची कधी आयोजित करण्यात आली होती? 31 मे 2023 ला. सध्याची जी आहे तिची डेट आणखी त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेली नाही, कारण की तुमचा रिझल्ट जो आहे तो बाकी आहे. रिझल्ट आल्यानंतर तुमची ही स्किल टेस्टची डेट जी आहे ती येईलच. तर यामध्ये पहा, टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्यात आली होती. प्रस्तुत टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी उपस्थित उमेदवारांनी टंकलिखित केलेले एकूण शब्द, बरोबर शब्द व चुकीचे शब्द ही माहिती उमेदवारांना अवगत करण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर माहिती आणि यादी तयार करताना ज्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात आला आहे त्याबाबत उमेदवारांमध्ये संभ्रम आल्याचे दिसून येते. म्हणजे पहा मित्रांनो, जी यादी प्रसिद्ध केली होती यांनी की तुमच्या किती चुका झालेल्या आहेत, किती बरोबर आहेत आणि सर्व कॅन्डिडेट्सची यादी जी आहे ती लावलेली होती. पण त्या यादीमध्ये काही उमेदवारांना संभ्रम आहे की आम्ही एवढे आमचे मार्क्स कसे कापण्यात आले किंवा आम्हाला गुण का कमी मिळालेले आहेत. तर त्या संदर्भात हे स्पष्टीकरण जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे की कोणत्या पद्धतीने तुमच्या मार्कांचं कॅल्क्युलेशन केल्या जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता, याबाबत उमेदवारांचा संभ्रम दूर करण्यासाठी प्रस्तुत चाचणीस उपस्थित उमेदवारांच्या रिस्पॉन्स शीट तपासताना ज्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहे त्याबाबत संक्षिप्त तपशील खाली दिलेला आहे. म्हणजे डिटेलमध्ये यांनी तपशील दिलेला आहे, कोणता तुमचे जे मार्क आहे ते कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केले जातात, म्हणजे ती पद्धत कोणती आहे ती आयोगाने या परिपत्रकामध्ये सांगितलेली आहे. तर अगोदर आहे मराठी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या बाबतीत.
तर पहा मित्रांनो, इथे सांगितलेलं आहे आयोगाच्या दिनांक 20 जुलै 2023 रोजीच्या समक्रमांकाच्या प्रसिद्धीपत्रकात नमूद केल्याप्रमाणे प्रस्तुत संवर्गासाठी 31 मे 2023 रोजी घेण्यात आलेल्या मराठी टंकलेखन कौशल्य चाचणीमध्ये पहिल्या 1500 की डिप्रेशन नुसार 236 शब्द तयार होतात. त्यानुसार पात्रतेसाठी अराखीव उमेदवारांना 93%च्या निकषानुसार किमान 219 बरोबर शब्द व राखीव उमेदवारांना 90%च्या निकषानुसार 212 बरोबर शब्द टंकलिखित करणे आवश्यक होते. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी 93%ची ॲक्युरसी त्यांनी सांगितलेली आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर 90%ची ॲक्युरसी तुम्हाला असणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी जर शब्दांचा विचार तुम्ही केला तर 263 शब्द टोटल तयार होतात, त्यापैकी 219 जे आहे ते बरोबर पाहिजे ओपन कॅटेगरीसाठी आणि कॅटेगरीमधून जर तुम्ही येत असाल तर 90% शब्द म्हणजे 212 शब्द एकूण तुमचे बरोबर असणे आवश्यक आहे. तर यावरून तुम्हाला चुकाचा जो अंदाज आहे तो येऊ शकतो की किती मिस्टेक्स अलाउड आहे. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे 90%च्या वर तुम्हाला ॲक्युरसी मेंटेन करावी लागेल जर तुम्ही कॅटेगरीतून मोडता, आणि जर ओपनमधून येत असाल तर 93%च्या वर तुमची ॲक्युरसी असणं आवश्यक आहे. आता पहा, खाली आणखी डिटेल दिलेली आहे त्यांनी. ज्या अराखीव वर्गवारीच्या उमेदवारांना किमान पहिले 219 शब्द बरोबर टंकलिखित केले, तसेच ज्या राखीव वर्गवारीच्या उमेदवारांनी किमान पहिले 212 शब्द बरोबर टंकलिखित केले त्या उमेदवारांना संगणक प्रणालीने निर्देशित केल्यानुसार टंकलेखन कौशल्य चाचणीत पात्र दर्शवण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांनी बरोबर शब्द जे आहेत ते टंकलिखित केलेले आहेत त्यांना या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. नंतर पहा, ज्या राखीव वर्गवारीच्या उमेदवारांनी चाचणीवेळी 219 पेक्षा कमी शब्द टंकलिखित केले, ज्या राखीव वर्गवारीच्या उमेदवारांनी चाचणीवेळी 212 पेक्षा कमी शब्द टंकलिखित केले त्या उमेदवारांच्या रिस्पॉन्स शीटचे मूल्यांकन न करता त्यांना टंकलेखन कौशल्य चाचणीत अपात्र दर्शवण्यात आलेले आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जर तुम्ही मिनिमम शब्द जे आहे ते टाईप केलेले नसतील तर तुम्ही सरळ अपात्र ठरणार आहात, म्हणजे या ठिकाणी डिस्क्वालिफाय तुम्हाला केल्या जाईल. नंतर पहा, उमेदवारांना किमान 219 व राखीव उमेदवारांना 212 बरोबर शब्द टंकलिखित करणे आवश्यक होते आणि खालीही त्यांनी जे आहे ते बरोबर तीच मांडणी पुन्हा सांगितलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रसिद्धीपत्रकाचा उल्लेख सुद्धा केलेला आहे की कोणत्या प्रसिद्धीपत्रकात हे अगोदरच नमूद केलेलं होतं. त्याप्रमाणे पहा मित्रांनो, वर जे आहे ते मराठी टंकलेखन चाचणी संदर्भात होतं आणि खाली इंग्रजी टंकलेखन चाचणीच्या संदर्भात आहे. इथेही तुम्हाला 90% जर कॅटेगरीमधून येत असाल तर ॲक्युरसी मेंटेन करावी लागणार आहे आणि जर ओपनमधून येत असाल तर 93% ॲक्युरसी मेंटेन करावी लागणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की जे की डिप्रेशन जे आहे ते 2000 शब्दांचं आहे, त्यानुसार 400 शब्द तयार होतात. आता ते पॅसेजवर डिपेंड आहे, त्यामध्ये बदलही होऊ शकतो. तर पहा, इथे या ठिकाणी जे आहे ते त्यांनी पर्सेंटेजमध्ये तुमची ॲक्युरसी किती मेंटेन असणं आवश्यक आहे ते सांगितलेलं आहे आणि किती चुका तुम्हाला म्हणजे मिस्टेक जर तुम्ही केल्या तरी त्याचे मार्क्स कटणार नाही, त्या संदर्भातही माहिती त्यांनी दिलेली आहे. तर 93% ॲक्युरसी असणं आवश्यक आहे ओपनसाठी आणि 90% ॲक्युरसी असणं आवश्यक आहे कॅटेगरीसाठी. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. हे आपण परिपत्रक आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेलं होतंच. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.